पुढची बातमी बघूया. झारखंड पोलिसांनी गुरुवारी अमित साळुंखे याला मद्य घोटाळ्याच्या प्रकरणी अटक केली आणि यानंतर विरोधकांच्या आरोपांना आता चांगलीच धार आलेली आहे. अमित साळुंखे हा सुमित फॅसिलिटीचे संचालक आहे. राज्यामधील एकशे आठ रुग्णवाहिका आठशे कोटींच्या घोटाळ्याचा हा सूत्रधार आहे. या संदर्भातला आरोप संजय राऊत यांनी केला. यासोबतच आठशे पन्नास कोटींचा कचरा व्यवस्थापनाचं कंत्राट सुद्धा अमित साळुंखे याच्याच कंपनीला देण्यात आलं. शिंदे पिता पुत्रांचीच अमित साळुंखे याच्यावरती मेहर नजर आहे असा आरोपही संजय राऊतांनी केला. याशिवाय हा अमित साळुंखे हा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा आहे. अमित साळुंखेने घोटाळ्याचा पैसा या फाउंडेशनकडे वळवला असल्याचा आरोपही राऊतांचा आहे.
sumeet facilities हा विषय वाटतो तितका सोपा नाही. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? Shrikant Shinde medical foundation, deputy C M, उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशनमधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा अमित साळुंखे त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गानं शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे black money व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याचं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायचं.